नाशिककरांनी पुन्हा कधीही तोच खासदार निवडून न देण्याची जी परंपरा आहे ती यंदा देखील कायम राखली आहे. 2 टर्म जरी हेमंत गोडसे हे खासदार झाले असले तरी यंदा त्यांची हॅट्रिक हुकली आहे. खासदार म्हणून नाशिककरांनी त्यांना नापसंत केले. यामध्येच खरी शिवसेना कोणाची हे देखील आता स्पष्ट झाल्याचं पाहायला मिळते. अर्थात तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी कशाबद्दल बोलतेय. नाशिक लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जूनला लागला, म्हणजेच ठाकरे गटाचे नेते राजाभाऊ वाजे हे चांगल्या मताधिक्यांनी निवडून आलेत, तर शिंदे गटातील हेमंत गोडसे यांचा दारुण पराभव झाला. दारुण म्हणण्याचं कारण म्हणजे एकाही विधानसभा मतदारसंघातून हेमंत गोडसे यांना लीड मिळालेलं नाही आहे, तर 1,22,000 मताधिक्यांनी ते मागे पडलेत. तसं गोडसेंना हरण्याची अनेक कारणं सांगता येतील, पण त्यातील 3 प्रमुख कारणे कोणती? गोडसेंची हॅट्रिक कशामुळे हुकली? शांतिगिरी महाराजांचा फॅक्टर किती महत्त्वाचा पडला? हे सगळंच कसमादे अपडेटच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय कसमादे अपडेट. निकालाचं मार्जिन पाहायला गेल्यास ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांना 6 लाखापेक्षा जास्त मतं मिळालेत, तर शिंदे गटातील हेमंत गोडसे यांना 4 लाखापेक्षा जास्त मतं मिळालेत, म्हणजे 2 लाखांचा फरक या विजयी उमेदवारांमध्ये होता. तर गेम चेंजर ठरलेल्या शांतिगिरी महाराजांना 44,000 तर वंचितचे उमेदवार गायकर यांना 47,000 इतकी मतं मिळालेत. अर्थात हे दोन्ही फॅक्टर आहेत ते इतके चाललेले नाहीत हे दिसून येतं. आता मी महत्त्वाच्या मुद्द्यावर येते. हेमंत गोडसे यांच्या पराभवाचं नेमकं कारण काय? नाशिककरांनी आपली जी परंपरा होती ती मोडीत काढत दुसऱ्यांदा हेमंत गोडसे यांना संधी दिली होती. मग हेमंत गोडसे यांनी हॅट्रिक करण्याचे का हुकलं? यावेळी नेमकं असं झालं तरी काय, याच्यावर आता बोलूयात. याचं पहिलं कारण देता येतील ते म्हणजे प्रचार, उमेदवारी आणि गोंधळ. गोडसेंच्या पराभवाला सगळ्यात मोठं कारण ठरलं ते म्हणजे उशिरा जाहीर झालेली उमेदवारी. अर्थात त्यांनी प्रचाराची एक फेरी पूर्ण केली असली तरी खूप सुरुवातीला ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे हेमंत गोडसे यांचे जे कार्यकर्ते होते ते अनेक कार्यकर्ते राजाभाऊ वाजे यांच्याकडे वळले. हेमंत गोडसे यांचं नाव काही केल्या जाहीर होत नव्हतं. याशिवाय यामध्ये छगन भुजबळ, कोकाटे, बारसकर यांची नावं चर्चेत आली. मग कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला. महायुतीमध्ये काहीच नीट नाही आणि फक्त गोंधळ असा समज कार्यकर्त्यांमध्ये झाला आणि हेमंत गोडसे यांचे कार्यकर्ते देखील राजाभाऊ वाजे यांच्याकडे वळून त्यांच्या प्रचारास लागले. शिवाय अगदी 15 दिवस बाकी असताना हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळं जे वाजेंकडे वळालेले कार्यकर्ते होते ते देखील परत आले नाहीत आणि हाच मोठा गोंधळ, हाच मोठा फॅक्टर गोडसेंच्या पराभवाला कारणीभूत ठरला.
दुसरं कारण म्हणजे नेत्यांची नाराजी आणि गोडसेंना छुपी मदत. महायुतीत खरं तर आधी नाशिकवर राष्ट्रवादीने दावा सांगितला, नंतर तिथला जो तिढा होता तो काही केल्यास सुटत नव्हता. मध्यंतरी छगन भुजबळ यांचं नाव देखील थेट अमित शहा आणि केंद्रातून सुचवण्यात आल्याचं सांगितलं गेलं. काही ठिकाणी भुजबळांच्या कार्यकर्त्यांनी प्रचार देखील सुरू केला होता. मात्र आपलं नाव जाहीर होत नाही आहे, उमेदवारी जाहीर होत नाही आहे म्हणून भुजबळांनी स्वतःहून नाराज होत माघार घेतली. सुरुवातीला ते गोडसेंच्या प्रचाराला देखील अनुपस्थित होते. गोडसेंनी त्यांची भेट घेतली, त्यांची नाराजी दूर केली असं सांगितलं जातं, पण भुजबळ यांनी प्रचारात इतका दम दाखवल्याचं तरी पाहायला मिळालं नाही. याशिवाय कोकाटे यांचं देखील नाव चर्चेत आल्याने कोकाटेंनी सिन्नरमधून मागून हळूच वाजे यांना मदत केल्याची कुजबूज सुरू आहे. हेमंत गोडसे यांना अँटी इन्कम्बन्सीचा धक्का लागू शकतो हे माहीत असून देखील कार्यकर्त्यांनी त्यांना उमेदवारी दिल्यामुळं ते कार्यकर्ते ते नाराज झाले. शिवाय त्या ठिकाणी असणारे जे ओबीसी मतदार आहेत ते देखील छगन भुजबळ यांना उमेदवारी न दिल्यामुळे नाराज झाले आणि ओबीसी मतदारांची जी मतं आहेत ती सगळी शांतिगिरी महाराजांकडे वळालीत असं आपण म्हणू शकतो. तिसरा मुद्दा म्हणजे शिवसेनेत पडलेली फूट. बंड झाल्यानंतर हेमंत गोडसे हे शिवसेनेच्या शिंदे गटात दाखल झाले, मग त्यामुळं विरोधकांनी गद्दार असा त्यांचा प्रचार केला. पण हेमंत गोडसेंना आपण शिंदेसोबत का गेलो, का नेमकी गद्दारी केली हे मतदारांना पटवून देण्यात अपयश आलं. शिवाय अगदी काही महिन्यांपूर्वी हेमंत गोडसे यांचे व्हिडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याचं पाहायला मिळालं आणि हीच बाब यंदा प्रचारात विरोधकांनी चांगलीच उचलून धरली आणि हे एक कारण हेमंत गोडसे यांच्या पराभवाचं नक्कीच असू शकतं. दरम्यान निवडणुकीचा कल पाहिल्यास खरी शिवसेना कोणाची असं विचारल्यास शिवसेनेचा अर्थात ठाकरे गटाला जास्त जागा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीला यंदा अत्यंत कमी जागांवर समाधान मानावं लागले. राज्यातील झालेल्या फोडाफोडीच्या राजकारणाचा आणि एकंदरीत सत्ताकारणाचा राजकारणाचा परिणाम हा आहे का? हेमंत गोडसे यांची हॅट्रिक रोखण्याची किंवा हॅट्रिक हुकण्याची आणखी कोणती कारणं तुम्हाला महत्त्वाची वाटतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी कसमादे अपडेट या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.